नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण वेब थ्री टेक्नॉलॉजी नेमकी आहे काय किंवा वेब थ्री टेक्नॉलॉजी नेमकी काम कसे करणार आहे त्याबद्दलची माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के समजणार आहे की वेब थ्री टेक्नॉलॉजी नेमकी आहे तरी काय. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपला एकमेव Marathi channel आहे जिथे आपण टेक्नॉलॉजी माहिती, क्रिप्टो मार्केटची माहिती, पाय कॉईनची माहिती, मायनिंगच्या प्रोजेक्टबद्दलची माहिती, एअरड्रॉपविषयी माहिती, बऱ्याचशा गोष्टींची माहिती मित्रांनो आपल्या या मराठी चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि तुम्ही जर एक मराठी युजर असाल तर आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी वेब थ्री जाणून घेण्या अगोदर तुम्हाला वेब वन आणि वेब टू हे टेक्नॉलॉजी या अगोदर जे चालू आहे, आता सध्या वेब टू टेक्नॉलॉजीवरती आपण आहेत आणि या अगोदर वेब वन होतं. या दोन गोष्टी आपल्याला वेब थ्री जाणून घेण्या अगोदर जाणून घेणे गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला वेब थ्री टेक्नॉलॉजी काय ते समजणार आहे. वेब वनची सुरुवात मित्रांनो एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली होती. वेबला तुम्ही एक प्रकारची वेबसाईट म्हणू शकता. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये वेबसाईट एक साध्या फॉर्मॅटमध्ये असायची, एका पेजेसच्या फॉर्मॅटमध्ये असायची. आता सध्या तर तुम्ही ती वेबसाईट बघितली तर तुम्हाला वाटेल असली कोणती वेबसाईट आहे, ती वेबसाईट तुम्ही बघणार सुद्धा नाही, हा सिम्पल त्या वेबसाईटवरती व्हिजिटसुद्धा करणार नाही. अशा प्रकारची वेबसाईट मित्रांनो एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये होती. आणि अशा प्रकारची वेबसाईट एक सामान्य लो लोक कोणी वेबसाईट अशी क्रिएट करत नव्हती. मोठमोठे जे डेव्हलपर होते किंवा मोठमोठ्या ज्या संस्था होत्या त्याच अशा प्रकारची वेबसाईट क्रिएट करत होते. एक सिम्पल फॉर्मॅटमध्ये एक पेजेसच्या स्वरूपात वेबसाईट असायची. त्या वेबसाईटवरती कोणत्या प्रकारचा व्हिडिओ किंवा इमेज किंवा काही अट्रॅक्टिव्हपणा नसायचा, एक सिम्पल फॉर्मॅटमध्ये वेबसाईट असायची एकोणीसशे एकोणनव्वदच्या आसपास. आता एकोणीसशे एकोणनव्वद नंतर भरपूर हळूहळू टेक्नॉलॉजीमध्ये बदल होत गेला आणि दोन हजार पाच नंतर तर भरपूरच टेक्नॉलॉजीमध्ये बदल झाला दोन हजार दोन हजार पाच नंतरनं वेब टूच्या टेक्नॉलॉजीमध्ये. आणि येथेच वेब टूमध्ये सर्व सोशल मीडिया आले, जसे यूट्यूब असेल, विकिपीडिया असेल, गुगल असेल, हे वेब टूच्या दुनियामध्ये आले. आणि ह्यात सर्वात खास गोष्ट म्हणजे झाली कोणती की समजा यूट्यूब आले त्यावेळेस आपण यूट्यूब किंवा अशा भरपूर सोशल मीडिया दोन हजार पाच नंतर न आल्या, आपला जो कंटेंट आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण सोशल मीडियावरती अपलोड करू शकत होतो आणि भरपूर लोक त्याला कमेंट करत होते, शेअर करू शकत होते. अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या. आणि महत्त्वाचं गोष्टी म्हणजे मित्रांनो जो व्हिडिओ आपण या सोशल मीडियावरती अपलोड करतो हा व्हिडिओ विकिपीडिया असेल किंवा गुगल असेल किंवा यूट्यूब असेल यांच्या सर्व्हरवरती सेव्ह राहत होते, कारण हे सर्व सेंट्रलाइज गोष्ट होत्या. हे आणि हे इन्फॉर्मेशन सर्व त्यांच्या सर्व्हरवरती स्टोअर राहत होती. म्हणजे एक सेंट्रलाइज कंपनीपाशी गुगल असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, अशा सर्वांवरती सर्व इन्फॉर्मेशन सेव्ह राहत होती. हे वेब थ्रीची वेब टूची दुनिया आहे आणि आता सध्या त्याच टेक्नॉलॉजीवर टेक्नॉलॉजीचा आपण सध्या वापर करत आहे. पण मित्रांनो, वेब थ्रीची दुनिया थोडीशी वेगळी राहणार आहे. येथे सर्व गोष्टी डिसेंट्रलाइजमध्ये राहणार आहे, म्हणजे याचा कंट्रोल कोणत्याही कंपनीवरती होणार नाही. कोणत्याही कंपनीवरती हे सर्व गोष्टी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीवरती काम करणार आहेत. आता कोणत्याही प्रकारचं ॲप्लिकेशन असेल, सोशल मीडियाचा असेल वेब थ्रीवरती, तर ते ते सर्व प्रकारचा जो डाटा आहे तो कोणत्या सर्व्हरवरती सेव्ह राहणार नाही. ते ब्लॉकचेनवरती म्हणजे कम्प्युटरवरती जे नोड असतात त्यावरती सर्व सेव्ह राहणार आहे. त्यामध्ये कोणत्याही कंपनीचा कोणत्याही प्रकारचा कंट्रोल राहणार नाही. वेबसाईट असेल किंवा असे सर्व गोष्टी आता डिसेंट्रलाइजमध्ये होणार आहेत. मित्रांनो, डिसेंट्रलाइजचा साधा सिंपल जर तुम्ही अर्थ घेतला तर कोणत्याही कंपनीचा त्यावरती कंट्रोल राहणार नाही. तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता, तुम्ही वेबसाईट क्रिएट करू शकता किंवा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही वेब थ्रीमध्ये करू शकता, पण सर्व गोष्टी डिसेंट्रलाइजमध्ये राहणार आहेत वेब थ्रीच्या दुनियामध्ये. आणि आता सध्या मित्रांनो वेब थ्रीची सुरुवात झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. आता सध्या वेब टूचंच आपण यूज करत आहे, पण वेब थ्रीची आता सध्या सुरुवात झालेली आहे. आता वेब थ्रीचं तुम्ही बघितलं असेल, चॅट जी पी टी असेल, जेमिनी असेल, अशा भरपूर ए I base project मित्रांनो मार्केटमध्ये येत आहे. फक्त आता वेब थ्रीची सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये आपण टोटली वेब थ्रीवरती शिफ्ट नक्कीच होणार आहे. मित्रांनो, समजले का वेब थ्री कशाला म्हणतात? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.